आटपाडी शहर आणि परिसरात महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आटपाडी शहरातील पाच परमेश्वर कल्लेश्वर, उत्तरेश्वर, सोमेश्वर, परमेश्वर आणि नंदिकेश्वर या ठिकाणी महाशिवरात्रीसाठी लोकांनी गर्दी केली होती. या पाच परमेश्वरांच्या दर्शनासाठी शहर आणि परिसरातील भाविकांनी भक्तांची अलोट गर्दी उसळली होती. वरील पाचही परमेश्वरांची हेमाडपंथी मंदिरे फक्त आटपाडी शहरामध्ये असल्याने पूर्वी असे म्हटले जायचे की ज्यासी न घडे काशी त्याने जावे आटपाडीशी. त्याचाच प्रत्यय महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक मंदिरात भाविकांच्या अलोट गर्दीतून दिसत होता. आटपाडीतील कल्लेश्वराचे मंदिर हे बाराव्या शतकातील असून ते पूर्ण हेमाडपंथी मंदिर आहे. येथील महादेवाची वर्धिष्णू स्वयंभू पिंड आहे. दरवर्षी एक एक इंचाने वाढणारी स्वयंभू पिंड हे या मंदिराचं आकर्षण आहे. महादेवाच्या पिंडीसमोरील नंदी हा दगडी असून त्याच्या डाव्या शिंगावर हाताने टिचकी मारली असता लोखंडासारखा आवाज येतो आणि नंदीच्या कानात मनातील इच्छा, आकांक्षा, अपेक्षा बोलण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती.
या ठिकाणी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आज महाशिवरात्र, या महाशिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी मंदिरामध्ये पूजा अर्चा पहाटे चार वाजल्यापासून या ठिकाणी लोकांची गर्दी आहे आणि रात्री बारा वाजेपर्यंत या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शनासाठी आटपाडी ग्रामस्थ या ठिकाणी येतात, भाविक येतात, स्त्री पुरुष येतात आणि अतिशय भक्तिभावानं या ठिकाणी या कल्लेश्वराचं दर्शन घेतात. नवसाला पावणारा असा हा आमचा कल्लेश्वर आज महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व भाविकांना आपला आशीर्वाद देऊ एवढी कल्लेश्वर चरणी प्रार्थना.